नमस्कार मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरात किंवा घराच्या परिसरात कोणती झाडे लावावे आणि कोणती लावू नये. काही झाडे अतिशय शुभ परिणाम देतात तर काही झाडे मात्र अशुभ मानले जातात. आपण नेहमी घराच्या परिसरात अशीच झाडे लावली पाहिजे ज्यामुळे आपल्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि माता लक्ष्मीची सदैव आपल्यावर कृपा राहील. आपल्या शास्त्रपुराणात सुद्धा काही शुभ झाडे घराच्या अंगणात लावण्यास सांगितले आहेत. चला तर आपण जाणून घेऊया कोणती झाडे आपण लावली पाहिजे. बरीच अशी झाडे असतात जी आपल्या घरावर चांगला परिणाम करत असतात, तर बरीच अशी झाडे असतात ज्यांचा आपल्या घरावर वाईट परिणाम होत असतो. आपण चुकून अशुभ झाडे घराच्या परिसरात लावली असतील तर त्यांना लगेच काढून टाका, नाहीतर आपल्याला दुःख आणि दारिद्र्याचा सामना करावा लागतो. अशुभ वृक्ष घरात असल्यास धनाचा नाश होतो आणि शत्रूंची वाढ होते. व्यक्तीला हवा तेवढा मान सन्मान मिळत नाही, प्रतिष्ठा मिळत नाही, नोकरी व्यवसायात प्रगती होत नाही. जर तुमच्याही घरात किंवा अंगणात कळत नकळत अशी झाडे असतील तर त्यांचा लगेचच विल्हेवाट लावा. चला तर बघूया कोणती झाडे आपण लावली पाहिजे. पिंपळाचे झाड. आता पिंपळाचे झाड पाण्याच्या ठिकाणी जर लावले तर ते शुभ परिणाम देते. त्यामुळे आपल्याला शेकडो यज्ञ करण्याचे पुण्य मिळते. आणि त्या झाडाची पाने जर जलाशयात पडत असतील तर पितृंना पिंडदान केल्याचे पुण्य आपल्याला मिळते आणि पितृंची शांती होऊन पितृदोषापासून मुक्ती मिळते. दररोज पिंपळाच्या झाडाला स्पर्श केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते आणि पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा केल्याने आयुष्य वाढते. पिंपळाच्या झाडात ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या त्रिदेवांचा वास असतो. सोमवती अमावस्येला पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने 1000 गायी दान केल्याचे पुण्य लागते. त्यामुळे पिंपळाच्या वृक्षाच्या रूपात जणू विष्णू भगवान पृथ्वीवर पिंपळाच्या वृक्षाच्या रूपात जणू विष्णू भगवान यांनीच अवतार घेतला आहे. पिंपळाचे झाड कधीही तोडू नये, अशा व्यक्तीस नरकाची प्राप्ती होते. आता दुसरे झाड आहे अशोकाचे. अशोक वृक्ष अतिशय शुभ असते, त्यामुळे आपल्या घरातील निराशा दूर होते, घरात सुखशांतता टिकून राहते. अशोक वृक्ष उष्णता कमी करते आणि तारुण्य प्रदान करण्याचे काम करते. जेव्हा रावणाने माता सीतेचे अपहरण करून नेले होते तेव्हा त्यांनी माता सीतेला अशोक वाटिकेत ठेवले होते. तेव्हा अशोक वृक्षाने माता सीतेची खूप सेवा केली होती. म्हणून सीता माताने अशोक वृक्षाला वरदान दिले होते की जेथे ते असतील तेथे माझा वास असेल. आयुर्वेदात अशोक वृक्ष स्त्री रोगात अतिशय महत्त्वाचे काम करते.
आता तिसरे झाड आहे आवळा. आवळ्याचे झाड म्हणजे साक्षात श्रीहरी विष्णूंचा अवतार. विष्णुदेवांना प्रसन्न करण्यासाठी आवळ्याचे आणि आवळ्याचे फळ खूपच शुभ मानले जाते. आवळा खाल्ल्याने पापापासून मुक्ती मिळते. आवळा खाल्ल्याने दीर्घायुष्य मिळते. आवळ्याचा रस पिल्याने रोगांचा नाश होतो आणि आवळा पाण्यात टाकून आंघोळ केल्याने दरिद्रता नष्ट होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. आवळ्याचे झाड असणाऱ्या घरात कधीच वाईट लोकांची कुदृष्टी पडत नाही. एकादशीला आवळा मिळाल्यास तीर्थस्थानाला भेट देण्याचे फळ मिळते. त्या घरात आवळ्याचे झाड असते तेथे साक्षात लक्ष्मीनारायणाचा वास असतो. आता चौथे झाड आहे कडुलिंबाचे. पद्मपुराणानुसार लिंबाचे झाड लावल्याने सूर्यदेव सदैव प्रसन्न असतात. कडुलिंबाची पाने सेवन केल्याने विविध रोगांचा नाश होतो आणि आयुष्य वाढते. माता लक्ष्मीला कडुलिंबाची पाने अतिप्रिय आहेत, म्हणून कडुलिंबाच्या झाडाजवळ माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे धनसंपत्ती प्राप्ती होते. कडुलिंबाचे झाड शीतलता प्रदान करणारे आहे. त्यानंतरचे झाड आहे जांभळाचे. जांभळाचे झाड लावल्याने कन्या प्राप्त होते. ज्या व्यक्तीच्या घरासमोर जांभळाचे झाड असते त्याच्या घरात कन्येचा जन्म होतो. त्यानंतर बेलाचे झाड. बेलाचे झाड हे महादेवांना अतिप्रिय आहे, म्हणून म्हटले जाते की बेलाच्या झाडामध्ये महादेव निवास करतात. जर का बेलाच्या झाडाजवळ गुलाबाचे झाड लावले तर एकाच वेळी शिव आणि पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त होतो, कारण गुलाबाच्या झाडात माता पार्वती निवास करतात. अशा घरांमध्ये कधी दुःख दारिद्र्य येत नाही किंवा कुणाचा अकाल मृत्यू होत नाही. त्या घरात राहणारी स्त्री विधवा होत नाही. आता पुढचे झाड आहे नारळाचे. नारळाला धार्मिक कार्यात अतिमहत्व आहे. नारळाचे झाड अंगणात असल्यास त्या घरात सदैव सकारात्मकता टिकून राहते. त्या घरातील व्यक्तींना समाजात खूप मान सन्मान मिळतो. तसेच डाळिंबाचे झाडसुद्धा घराच्या परिसरात लावायला हवे. पळसाचे झाड लावणेसुद्धा शुभ मानले जाते. मोगऱ्याच्या झाडात गंधर्व निवास करतात, म्हणून मोगऱ्याचे सुद्धा झाड शुभ मानले जाते. केळीचे झाड ते सुद्धा आपल्या अंगणात असायला हवे, त्यामुळे घरात सुख समृद्धी आणि प्रसन्नता येते. केळीच्या झाडात भगवान विष्णू विराजमान असतात, म्हणून घरात केळीचे झाड असल्यास धनाची कमी कधीच भासत नाही. त्यानंतर पारिजातकाचे झाड. या वृक्षाची उत्पत्ती समुद्रमंथनातून झाली होती आणि माता लक्ष्मीसुद्धा समुद्रमंथनातूनच प्रकट झाल्या होत्या. पारिजातकाचे झाड घरात लावले तर माता लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. आता घराजवळ कोणते झाड लावू नये?
घराच्या आजूबाजूला ताडीचे झाड लावू नये, त्यामुळे वंशाचा नाश होतो. अशा घरातील मुलांची कधीच प्रगती होत नाही. त्याचबरोबर बेहडासुद्धा कधीच लावू नये. म्हटले जाते की या वृक्षावर प्रेत निवास करतात. जो व्यक्ती बेहडा वृक्ष लावतो तो प्रेत योनीत जातो. तर मंडळी, शास्त्रपुराणानुसार वृक्षांसंबंधी अशी माहिती देण्यात आली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.